शस्त्रपूजा आपण दसऱ्याला करतो की नाही? शस्त्रांची पूजा आपण करता की नाही? ते तेवढ्यापुरतं नसतं. इथल्या भूमीने पराक्रम पाहिलाय, इथल्या भूमीने अनेक वीरांनी, अनेक महापुरुषांनी इथं रक्त सांडलंय आणि त्या प्राणांची आहुती दिली. त्याचा गौरव किंवा त्याचं स्मरण म्हणून आपण दसऱ्याला शस्त्रांची पूजा करतो. महिषासूर मर्दिनीने 9 दिवस 9 रात्र महिषासुराचा निपात केला. तिला कुठेही वेळ नव्हता रंगाच्या साड्या नेसायला, तिला कुठेही वेळ नव्हता नटायला थटायला आणि गरबा खेळायला. आम्ही नवरात्र असंच साजरं करतो. आता तो मेसेज काही दिवसात फिरेल बघा, अमुक दिवशी अमुक रंग, 9 दिवसाचे 9 रंग. आणि मग आम्ही आमच्या घरी जे काही डोकं खाऊ सगळ्यांचं की मला ह्या रंगाची साडी पाहिजे म्हणजे पाहिजे त्या दिवशी नेसायला. मला माफ करा, कुठल्याही शास्त्रात कुठल्याही धर्मपुराणात असं लिहिलेलं नाहीये की देवीनी या दिवशी अमुक रंगाची साडी नेसली होती. मला लिहिलं असेल तर मला आणून दाखवा, माझ्याही अभ्यासात भर पडेल. कुठेच लिहिलेलं नाही असं, कुठेही लिहिलेलं नाही. नको तो अट्टहास खरंच करू नका, खरंच करू नका. त्याऐवजी देवी सप्तशती, देवी भागवत, आमच्या मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देऊया. आत्मिक बल कसं वाढेल, शारीरिक बळ कसं वाढेल, मानसिक बळ कसं वाढेल याचं शिक्षण देऊया. अनेक गोष्टी येतो करण्यासारख्या, आणि ते न करता आम्ही नको त्या गोष्टीच्या आहारी जातो ना, परिणामी आमचं नुकसान करून घेतो आणि या कर्मबंधनात सापडतो. तुकोबाराय म्हणतात मला या कर्मबंधनातनं सोडव.
माझा सोडवी दातारा.